रुपये, 61, 62, 63, 65 रुपये, 170 रुपये, 171 रुपये आरमार. 110, 20, 30, 40, 50, 60, 70 रुपये, 171 रुपये, 171 रुपये डबल केअर. 160 रुपये कर केमार. 100, 110, 20, 30, 40, 50, 60, 70 रुपये, 175 रुपये, 175 रुपये अरमार. 60, 70, 80, 90, 100, 111 रुपये MR. 110, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 65, 70, 75 रुपये, 80, 85 रुपये, 190 रुपये, 190 रुपये आरमार.
काटागर पार्किंगला आहे.
100 रुपये, 110, 20, 30, 35, 40 रुपये, 140 रुपये केमार.
हा, तरकारीच्या खाल्ला पण पार्किंग.
30, 40, 50, 60, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 185 रुपये एनमार्क. 110, 20, 30 रुपये, 31, 35, 40 रुपये, 141 रुपये, 42, 45 रुपये एस मार्क.
चालतो नाही.
111 रुपये MR. 110, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70, 80 रुपये, 81, 85 रुपये, 190 रुपये, 190 रुपये एनमार्क. 42, 42, 43 रुपये, 143 रुपये, 143 रुपये केमार्क. 60, 70, 80, 90, 100 रुपये, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 38 रुपये, 138 रुपये, 138 रुपये, 138 रुपये केबी.
केबी.
100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये. निवड नाही केली पाहून. 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 55, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 57, 58 रुपये, 160 रुपये. आरमारच्या घर. 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 68, 70 रुपये, 171, 72 रुपये, 172 रुपये. आरमारच्या. 60, 70, 80, 100 रुपये. एमआरच्या. 100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 142, 45 रुपये, 145 रुपये. केमारच्या.
अगदी झालेले आहे ना?
नाही.
नाही नाही.
इथं ना. 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 57, 58 रुपये, 160 रुपये.
वाजली गाडी.
आरमारच्या फक्त.
कॅमेरा लावून वाजले बरं का ते.
20, 30, 40, 45 रुपये, 46, 48, 51 रुपये, 151 रुपये. एसमारच्या. 110, 20 रुपये, 110, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 171 रुपये. अरमारच्या. 65, 70, 75, 80 रुपये, 81, 85, 90 रुपये, 190 रुपये. एनमारच्या. 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 52, 53, 54, 55, 60 रुपये, 160 रुपये. आरमारच्या. 70, 80, 90, 100, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 145 रुपये, 46, 48, 50 रुपये, 51 52 रुपये, 155 रुपये, 155 रुपये, 155 56 रुपये एक मार्क. 11 12 15 18 21 25 30 रुपये, 130 31 35 रुपये, 135 रुपये, 120 रुपये, 25 30 35 40 रुपये, 141 रुपये, 141 रुपये ते बी कर.
25. 23.
15 20 रुपये, 25 30 35 40 50 रुपये, 51 52 55 58 रुपये, 160 रुपये, 160 रुपये तर हरमर क्या.